श्री स्वामी समर्थ. Kanya Pujan कधी करावं, का करावं, कसं करावं ती सगळी व्यवस्थित माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत सीमित न ठेवता तुमच्या मैत्रमैत्रिणींना देखील शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती पोहोचेल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक देखील करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला 9 कन्या म्हणजेच कुवाऱ्या मुली आपल्याला आमंत्रित करायच्या असतात आणि कुवाऱ्या मुली म्हणजे त्यांचं वयोगट 2 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत असायला हवं आणि त्यांना एका दिवसा अगोदर आपल्याला आमंत्रण देऊन त्यांना घरी बोलवायचं असतं. त्यांची यथासांग पद्धतीने आपल्याला त्यांचे पाय धुवून त्यांच्या पायावर शुभचिन्ह म्हणजे स्वास्तिक हे काढून आपल्याला त्यांची व्यवस्थित पूजा करायची असते. आणि 9 कन्यांसोबत आपल्याला एक मुलगा देखील बोलवायचा आहे. तर तो मुलगा का, कारण की बटुक भैरव नवरात्रमध्ये भैरवाशिवाय देवीची पूजा म्हणजेच Kanya Pujan आपलं पूर्ण होत नाही. आपण 9 दिवसापर्यंत जे काही उपवास करत असतो आणि त्याचे संकल्प देखील आपला या नवरात्रामध्ये सुटत असतो, तो म्हणजे कन्यापूजनच्या दिवशी. देवीला आपण माता म्हणतो, प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो. अशा प्रकारे आपल्याला या कन्यांना घरी बोलवून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जर कन्या असेल तर ती कन्या जर 2 वर्षापासून तर 13 वर्ष म्हणजेच ज्या स्त्रीला मासिक धर्म येत नाही, ज्या मुलींना, ती मुलगीच या पूजेला चालत असते आणि अशाच मुलींना आपल्याला आमंत्रित करायचं असतं. त्यांना घरी बोलवून त्यांची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जी कुलदैवत आहे, आता बऱ्याच भगिनींना कुलदैवत लांब असल्यामुळं त्यांना जाणं शक्य होत नाही, तर मग अशांनी आपल्या घरामध्येच आपली कुलदैवतची वटी भरून घ्यायची आहे. आपण घरामध्ये जो नैवेद्य बनवला आहे 9 कन्यांसाठी, तो नैवेद्य आपल्या देवीला दाखवून गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर तिची वटी देखील आपल्याला भरायची आहे. वटी म्हणजे साडी, चोळी, खण, नारळ आणि सुहागनच्या ज्या वस्तू असतात त्या सगळ्या वस्तू घेऊन आपल्याला माता राणीची वटी भरायची आहे. आणि बऱ्याच भगिनींच्या मनामध्ये असा प्रश्न देखील येतो की वटी भरल्यावर त्या वस्त्र म्हणजे आपण जर घरी वटी भरली तर त्या वस्त्राचं काय करायचं, तर ते वस्त्र घरातील जी सुहागन स्त्री असते ती देखील वापरू शकते. आणि जर असं कोणी नसलं घरामध्ये तर एखाद्या गरिबाला किंवा ब्राह्मणाच्या स्त्रीला देखील तुम्ही ते देऊ शकतात. आणि माता राणीला आपल्याला प्रार्थना करायची आहे अखंड सौभाग्यासाठी आणि आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम देखील माता राणीला सांगून आपल्याला हे 9 कन्यांचं उद्यापन माता राणीच्या चरणी अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रामध्ये ही सेवा करायची आहे.
आणि बऱ्याच भगिनींच्या मनात येतो, आता काहींना कामाच्या व्यापामुळे देखील जमत नसतं, तर अशा भगिनींना प्रश्न पडतो की अष्टमी नवमीला वेळ नसल्यामुळं कन्यापूजन होत नाही. तसं काही नाही, कन्यापूजन तुम्ही घटस्थापनापासून तर नवरात्रच्या नववे माळपर्यंत केव्हाही करू शकतात. पण एवढं असतं की नवमीला आणि अष्टमीला कन्यापूजनचं थोडं अधिक आपल्याला फळ मिळत असतं, म्हणून त्या 2 दिवसाला जास्त महत्त्व दिलेलं आहे. कन्यांना व्यवस्थित पाटावर बसून त्यांना लाल चुंदरी आवर्जून आपल्याला अर्पण करायचे आहे, म्हणजे द्यायचे आहे. आणि जेवणामध्ये छोले, पुरी, खीर हे पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. आणि ते झाल्यावर त्यांच्या पानाला आपल्याला श्रीफळ, दक्षिणा, आपली जशी परिस्थिती असली त्या परिस्थितीनुसार आपल्याला 1.25 रुपया, 21 रुपये, 11 रुपये, 51 रुपये अशी दक्षिणा आपल्याला 9 देवींना आणि त्या भैरवाला देखील लावायचे आहे. भैरवाला फक्त सुहागनाच्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू आपल्याला नाही द्यायच्या आहे. अशा प्रकारे त्यांचं पूर्ण त्यांची सेवा करून घ्यायची आहे आणि त्यांच्याकडं आशीर्वाद मागायचा आहे की जे काही माझा आर्थिक प्रॉब्लेम आहे किंवा माझ्या उद्योगामध्ये, घरामध्ये, मुलांमध्ये जे काही वाईट दुष्परिणाम आहे ते नाहीसे होऊ दे, असा निरोप घेऊन आपल्याला माता राणी त्यांच्याकडनं आपल्याला असा निरोप घ्यायचा आहे आणि त्यांना पुन्हा या असं म्हणून आपल्याला निरोप द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रमध्ये ही पूजा करायची आहे आणि नवरात्रमध्ये ही पूजा कोणीही करू शकतं, याला काही बंधनं नाही आणि याला जातीविवादाचा देखील काही बंधन नाही. नवरात्र देवी ही सगळ्यांची आहे, कुलदैवत सगळ्यांच्या घरामध्ये असते आणि कुलदेवीचा आशीर्वाद मिळावा म्हणून ही सेवा प्रत्येकाने आवर्जून करायला हवी. खूप साधी आणि सरळ सेवा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.